बोलत असतंय माणूस.
बहिणी बहिणीचं असतंय. बघा की काय बोलायचं, असंच हसणं खेळणं तेवढंच आपल्या आपल्याला बरं वाटतंय.
चांगलं वाटतंय आम्रपाल आल्यावर तिकडं तिकडं आल्यावर चांगलं वाटतंय आम्रपाल.
बघा की.
इकडं तिकडं येत असते रे.
हां.
कामाला जायचंय आमरे ध्यानात ठेव.
चार दिवसाच्या सुट्ट्या काढून आले.
चार दिवसाच्या काढल्यात की तिनं सुट्ट्या.
काय जाता येईल की कामाला? कामाचं काय, कामाचं काय?
काय लवकर आहे का काय होय कामाला जायचं जायचं असेल. आमचे नोकरीवाले बसले.
काय गो खाईच आहे.
मोयो.
चला तुम्हाला पोताभर जवारी घेऊन देते.
दिल्लीचा डायलॉग. मगाशी काय म्हणला?
हं?
गुळ.
हो, गुळ.
गु.
आणि तू काय करायलीस?
लावायला.
मन गाणं.
तुम्ही मनाने म्हणावं, त्यात नाही लागायचं.
म्हण ना गाणं तुझ्या मनाचं जे आवडत आहे ते तुला.
हम्म.
चेन काढू नको आई, दैव तुझ थोर ग, दैव तुझ थोर ग. सत्याची आई माझी दलिताच घर ग, सत्याची आई माझी दलिताच घर ग. तिकून आली पितर पाटी, घमळ्याच्या हातामंदी तांब्यान वाटी. शेण काढू नको आई, दैव तुझ थोर ग, दैव तुझ थोर ग. सत्याची आई माझी दलिताच घर ग, सत्याची आई माझी दलिताच घर ग. तिकून आली लगन सराई, सरपण पोडायाची उठली या गाई, सरपण पोडायाची उठली या घाई. शेण काढू नको आई, दैव तुझ थोर ग, दैव तुझ थोर ग. सत्याची आई माझी दलिताच घर ग, सत्याची आई माझी दलिताच घर ग.
वा वा वा, भारी भारी, मस्त म्हणलीच.
वा. छान.
अजून एक म्हण.
भीममूर्ती आहे गोंधणी, माझ्या कुंकवाच्या खाली गोंधणी. मंगळसूत्र काळे मणी, माझ्या कुंकवाच्या खाली. भीममूर्ती आहे गोंधणी, माझ्या कुंकवाच्या खाली. भीममूर्ती आहे गोंधणी. कसा दिनू
काम करताना ना.
नाही हो, तशी
मूड पाहिजे हा येते
कसा,
बडबडायची हो.
असं
हा.
सतरा देवात झालाच
म्हणजे ती मग तेवढी
हात हिंडाय नाही का
येडा पिसा तुला.
बरायची गरजच पडत नाही.
जय
ती
नाही नाही, ही बी असली तरी अशा गाड्या घालीत गाड्या घालीत गाड्या घालीत.
म्हणू कसा? काय करा माय, सतरा देवात झालाच याडा पिसा, तुला जय भीमवाला म्हणू कसा.
आईचं ॲडव्हर्टाईज आली बघा, ॲडव्हर्टाईज.
ब- देवाची पूजा करतोच गाड्या, घरात देव देव करतोच गाड्या, वरून वरून हे वंदन घेतो,
हा ग्रेट. सहा वाजले.
बस की लवकर यायला
बुद्ध या रामदी जातोच गाड्या, बसू बसतोच गाड्या तू डावला आणि
आम्ही येतात उद्या सकाळी येतात आम्ही.
हां बरं, करमत आहे तेवढंच.
ढोलत उचलून छातीत जय भीम बोलतो.
हिरवळ माणूस उन्हाला जरा बसतोय, ते ऊन बी नाही ना जरा.
काय? होय, काय काय म्हणायला आता?
तुला गिनू कसा गिनू कसा गिनू कसा, सतरा देवात झालाच याडा पिसा, तुला जय भीमवाला म्हणू
ऊन आहे म्हणते तिकडं, एक दिवस राहा तिकडं म्हणते.
स्वेटर आहे
कसा. सतरा देवात झालाच याडा पिसा, तुला जय भीमवाला म्हणू कसा.
बरी थंडी आहे ना पण लय. हम्म.
बकर कोंबड कापतोच गाड्या, बकर कोंबड कापतोच गाड्या, शिळ तुकड खातोच गाड्या, शिळ तुकड खातोच गाड्या,
गाणे म्हणते सिंगर, मोठी सिंगर आहे.
जरा.
बसतोच गाड्या तू
चल इकडे.
गोदाबाईला थंडी वाजते काय घातलंय हात
डावलाने डोलतो, उचलून छातीत जय भीम बोलतो, उचलून छातीत जय भीम बोलतो.
पिंगूबाई.
तुला गिनू कसा गिनू कसा गिनू कसा, सतरा देवात झालाच याडा पिसा,
लवकर घेतलं पाहिजे,
हम्म
तुला जय भीमवाला म्हणू कसा.
लवकर यायला हिरव्या
हम्म
सतरा देवात
त्या
सहा वाजले,
झालाच येडा पिसा,
आईला काय गाणे
सहा वाजले, सहा
तुला जय
म्हणायला हा सहा
सहा वाजले.
भीमवाला म्हणू कसा.
वाजायला थोडं साफसफाई करू लवकर झालं पाहिजे. ए आई,
जय भीम.
कवर चल ना लवकर.
झाले गाणे.
अजून काय तर गाणे, गाण्याला काय कमी आहे का?
पुन्हा उद्या मधीत बस आता. ए आई, उद्या मधीत बस गाणे.
व्हिडिओ करायला काय?
उशीर होईल ग.